घरामध्ये आनंदी वाटत नाहीये, प्रसन्न वाटत नाहीये, घरात राहूच वाटत नाहीये, नेहमीच अस्वस्थ असाल, पैशांची चिंता असेल, खूप टेन्शन असेल, सारखं कोणतं ना कोणतं संकट तुमच्यावरती उद्भवत असेल, सारखा आळस भरत असेल, तर आजपासून आपल्याला एक गोष्ट करायची आहे. आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये प्रगती, विकास आणि समृद्धी, आरोग्य हवे असते. म्हणूनच आपण सर्व काही प्रयत्न करत असतो. आपल्या सर्व प्रयत्नांना न जोमानता कधीकधी आपल्याला दुःखाला, संकटाला तोंड हे द्यावेच लागत असते. याचे कारण घरातील वास्तू असू शकते. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये ठेवलेल्या वस्तूंची जागा बदलून तुम्हाला काही फायदा होऊ शकतो का? आणि घरात तुमच्या आयुष्यात सकारात्मकता आणण्यासाठी वास्तुशास्त्र फारच महत्त्वाचे आहे. घरात सुख समृद्धी टिकवण्यासाठी कोणत्या वास्तू टिप्स अवलंबल्या पाहिजे नाहीत ते आपण आज जाणून घेऊयात. नंबर एक, गुरुवारी घरामध्ये कोणत्याही एका व्यक्तीने पिवळे वस्त्र परिधान करायचे आहे. तुम्ही साडी घाला, शर्ट घाला, पण या दिवशी पिवळे वस्त्र घालायला सुरुवात करा. पिवळी फळं खा. हिरव्या रंगांच्या वस्तूपासून या दिवशी आपल्याला दूर राहायचं आहे. नंबर दोन, बुधवारी तुम्ही हिरव्या रंगाचे पदार्थ खावेत. पिवळ्या रंगाच्या पदार्थापासून तुम्हाला या दिवशी लांब राहायचं आहे. असे केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी यांची वाढ होत असते, आनंद येत असतो, सर्व समस्या दूर होत असतात. घरामध्ये आनंदी वातावरण नक्कीच तयार होणार आहे. शुक्रवारच्या दिवशी लाल कपडे घालणे हे खूप शुभ मानले जाते. तसे शुक्रवार हा दिवस माता लक्ष्मी सोबतच शुक्रदेवांचाही दिवस मानला जातो. या दिवशी पांढरे, लाल, गुलाबी रंगाचे कपडे परिधान करावेत. असे केल्याने माणसाला ऐश्वर, सुख, समृद्धीची प्राप्ती होते. शुक्रवारच्या दिवशी शुक्रयंत्राची पूजा केल्याने पुत्र आणि धन दोन्हीही प्राप्त होते. नंबर तीन, वास्तुशास्त्रानुसार सकाळी उठल्यावर सर्वात प्रथम आधी तुमच्या घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा. सर्व काम आवरल्याच्या नंतरनं सुशोभितही करायचा. यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहतो आणि घरामध्ये सुख, समृद्धी, पैसे येण्याचे मार्ग खुले होतात. नंबर चार, वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजा हा ऊर्जेचा स्रोत मानला जातो. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी मुख्य दरवाजावर तांदळाचे पीठ किंवा मग रांगोळीने रांगोळी काढावी. यामुळे देवी लक्ष्मी घरात येते, सकारात्मक ऊर्जा देखील येते आणि आपल्या घराला कोणाची नजरही लागत नाही. कारण बाहेरून चालणाऱ्या व्यक्तींची नजर पहिल्यांदा त्या रांगोळीवर पडते आणि वाईट नजरेपासून आपले घर बचावते. जर तुम्ही दररोज सकाळी रांगोळी काढू शकत नसाल तर तुमच्या घराच्या प्रवेशद्वारावर सिंदूर किंवा कुंकू लावून ओम किंवा स्वस्तिक काढावे. यामुळे घरामध्ये कोणताही आजार प्रवेश करणार नाही. नकारात्मक ऊर्जा देखील तुमच्या घरातून निघून जाईल. नंबर पाच, असे मानले जाते की जेव्हा तुम्ही जेवायला बसता त्याआधी तुम्ही पाच लोकांना खायला द्यावे, जेणेकरून तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही.
पैसा दिवसेंदिवस वाढतच राहावा यासाठी आपल्याला काय करायचं आहे? अन्न शिजवण्याआधी पहिली भाकरी गाईला, दुसरी भाकरी कुत्र्याला, तिसरी भाकरी माशांना, चौथी भाकरी पक्ष्यांना किंवा धान्यही तुम्ही ठेवू शकता. मुंग्यांना आपल्याला साखर द्यायची आहे. यामुळे सुद्धा तुमच्या घरात सुख समृद्धी प्रवेश करत असते. यामुळे आपल्या हातून कळत न कळत पंचमहायज्ञ घडण्याचं पुण्य आपल्याला भेटत असतं. आपल्याला जे काही दोष लागलेले असतात ना, ते यामुळे हळूहळू कमी होत असतात व आपल्यावर आपले पूर्वज खुश होत असतात. आपल्याला चांगले शुभाशीर्वादही देत असतात. आपल्या प्रगतीमध्ये येणारे अडथळे कमी होतात. त्यामुळे घरात पैसा येण्याचे मार्गही खुले होतात. त्यामुळे जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा या पाचपैकी एक नक्कीच खायला द्या. असे म्हटले जाते की घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तुळशी आणि चमेलीचे झाड लावल्याने घरात संपत्ती येते. सकाळी उठल्यानंतरनं ही झाडे अवश्य लावावेत. याशिवाय हिंदू धर्मात तुळशीचे रोप अत्यंत पवित्र मानले जाते. ही वनस्पती बहुतेक हिंदू घरांमध्ये आढळतेच. तुळशीची पूजा दररोज केली जाते. यासोबतच देशी तुपाचा दिवा लावला जातो. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजावर बेलाच्या झाडाचे मूळ लाल कपड्यात बांधून ते दरवाजावर लटकवा आणि यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही. याने घरातील वास्तुदोषही दूर होऊन जातील. नंबर सहा, जर घरातील गृहिणी सकाळी उठल्यानंतर घराचा मुख्य दरवाजावर तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन ओतले तर रात्रभर राहिलेली सर्व वाईट ऊर्जा निघून जाईल आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करेल. देवी लक्ष्मी घरात प्रवेश करण्याचा मार्ग मोकळा होईल. नंबर सात, जर तुम्हाला घरात सुख शांती हवी असेल तर प्रत्येक अमावस्येच्या दिवशी पूर्णपणे घर स्वच्छ करा आणि घरातील निरुपयोगी वस्तू बाहेर ठेवा. नंबर आठ, जर तुम्हाला घरामध्ये शांती आणि आनंद हवा असेल तर काय करायचं? सकाळी लवकर उठायचं आणि सकाळ संध्याकाळ प्रार्थना कक्षामध्ये आणि मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावायचा. नंबर नऊ, आता पहा, काही लोकांना सवय असते कुठे फिरायला वगैरे गेले की काही ना काही डेकोरेशनच्या वस्तू घेऊन येणे. त्यातीलच एक पहा, आता तुमच्या बेडरूममध्ये जर ती वस्तू असेल तर आत्ताच काढा. अशा बऱ्याचशा जणांच्या घरामध्ये ह्या वस्तू मी पाहिलेल्या आहेत, त्यामुळे मी सांगते. आता पहा, आपल्या बेड शयनकक्षात म्हणजे बेडरूममध्ये बुडत्या जहाजाचे चित्र असेल, महाभारतातील युद्ध किंवा हिंसक प्राण्यांचे चित्र असतील, यामुळे वैवाहिक जीवनात तणाव निर्माण होतो. म्हणूनच अशा वस्तू असतील तर त्या आजच दूर करा. नंबर दहा, सूर्यास्ताच्या वेळी घर झाडू नका. काही महिलांना सवय असते सायंकाळच्या टायमिंगला पाच वाजले की झोप लागणार, सात वाजता उठायचं, साडेसहा वाजता उठायचं, तिथून पुढे घर स्वच्छ करायला घ्यायचं, असं बिलकुलही करायचं नाही. याने काय होतं, धनाची हानी होते, लक्ष्मी रागावते, घर सोडून जाते, यामुळे पैशाची कमतरता भासू शकते. शक्यतो सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत घर झाडून स्वच्छ करून घ्यावे. लक्ष्मीच्या म्हणजे आता पहा, लक्ष्मी ज्यावेळेस येणार आहे आपल्या घरामध्ये त्यावेळेस आपल्याला केर कचरा बाहेर टाकायचा नाही आहे, खरकटे सामान उकिरड्यावर फेकायचं नाही आहे किंवा दारातही ठेवायचं नाही आहे. ह्या छोट्या छोट्या गोष्टींपासूनच आपण लक्ष्मीला प्रसन्न करत असतो. नंबर अकरा, कापूर जाळणे. प्रार्थनेदरम्यान कापूर जाळला जात असेल तर रात्री झोपण्यापूर्वी तुपात बुडून कापूर जाळला पाहिजे नाही. यासोबतच त्याचा धूर संपूर्ण घरात पसरवावा. असे केल्याने घरात शांती राहते असेही मानले जाते. किंवा रोज तुम्ही काय करू शकताय, दिवाबत्तीच्या टायमिंगला सायंकाळी असू द्या किंवा सकाळी असू द्या, भीमसेनी कापूर भेटतो पहा, थोडासा नॉर्मल म्हणजे तुम्हाला महाग वाटत असेल पण तो पण जास्त काही महाग नाही आहे. फक्त आपल्याला वाटतं की हो थोडीशी क्वांटिटीमध्ये थोडंफार इकडे तिकडे होत असेल पण काही हरकत नाही, त्याचे फायदेही तेवढेच आहेत. भीमसेनी कापूर घ्या आणि आता पहा भीमसेनी कापूर जाळण्यासाठी त्याचे स्टँड पण आलेले आहेत किंवा तुम्ही कापरावरती ते कोळश्यावरती वगैरे जाळू शकता तुमच्या पद्धतीने तुम्ही, किंवा डायरेक्टली जाळून टाका तांदळावरती. तर स्टँड असतं, त्या स्टँडवरती ते भीमसेनी कापूरची छोटीशी वडी, वडी म्हणजे पूर्ण वडी नाही, थोडासा तुकडा जरी ठेवला ना तरी खूप छान त्याचा रिझल्ट आहे, नक्की करून पहा. नंबर बारा, नकारात्मकता दूर करण्यासाठी मीठ देखील खूप प्रभावी आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मिठाचा गठ्ठा बनवा, तो घराच्या कोपऱ्यात कोणत्याही कोपऱ्यात ठेवा जेणेकरून कोणी तो पाहू शकणार नाही. यामुळे घरामध्ये आनंद परत येईल. थोडक्यात सांगते, एक लाल वस्त्र घ्या, एक किलो किंवा सव्वा किलो मीठ घ्या किंवा सव्वा पावशेर मीठ घ्या. मीठ हे मोठे असावे, खाडे मीठ असावे. त्याचे गाठोडे बांधा आणि किचनच्या खाली कोपऱ्यात टाकून द्या, म्हणजे अशा ठिकाणी की जेणेकरून कोणी पाहणार नाही. नंबर तेरा, वास्तुशास्त्रानुसार घराच्या ईशान्य कोपरा सर्वात पवित्र आणि सकारात्मक मानला जातो. या कोपऱ्यामध्ये देवी देवता राहतात आणि यश मिळवण्यासाठी हे ठिकाण नेहमी प्रकाशमान आणि स्वच्छ ठेवले पाहिजे नाही. या ठिकाणी पूजाघर मांडणे अत्यंत शुभ आहे. तुमचं देवघर जर ईशान्य कोपऱ्यात असेल तर एकदम योग्य ठिकाणी तुमचं देवघर आहे. नंबर चौदा, वास्तुशास्त्रानुसार अनावश्यक पाणी टपकणे किंवा नळ गळणे हे पैशाचे नुकसान दर्शवते. आता पहा, आपल्या म्हणजे घरामध्ये आता पूर्ण भिंतीच्या आतमध्येच आता पाईपलाईन वगैरे येत असते, पण काही जुनी घरं असतील त्यांचे जर पाईपलाईन असे दिसत असतील, ते कुठून तरी टिपकत असेल किंवा बेसिंगचे सिंकचे नळ वगैरे असतील ते टिपकत असतील, लूज कनेक्शन काही झाले असेल त्यामुळे पाणी जर टपकत असेल तर हे पण चुकीचं आहे. असं कोणाचं होत असेल तर ते लवकरात लवकर ते नळ दुरुस्त करून घ्या, कारण हे अत्यंत शुभ आहे. सुख आणि समृद्धी अशा घरांमध्ये जास्त काळ टिकत नाही. नंबर पंधरा, ज्योतिषशास्त्रानुसार अनेक ग्रह शुभ परिणाम देतात. त्यापैकी एक गुरुग्रहाला मानले जाते. गुरुग्रहाला सुख समृद्धीचे कारक मानले जाते. जीवनात गुरुग्रह बळकट करण्यासाठी पुसण्याच्या पाण्यामध्ये, म्हणजे आपण ज्यावेळेस फरशी पुसायला घेतो त्या पाण्यामध्ये थोडेसे मीठ मिसळायचे. या उपायाने फरशी पुसून स्वच्छ करायचे आहे. जीवनात प्रगती होण्याची शक्यता वाढते. नंबर सोळा, दररोज देवाची पूजा करावी. घरात अगरबत्ती लावावी, धूपदीप लावावे. यामुळे घरातील वातावरण शुद्ध राहते. पूजा करताना नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला आपले तोंड असावे. संध्याकाळी घराचा कोपरा न कोपरा उजेडात असावा. अंधार राहणार नाही याची काळजी घ्यावी, कारण अंधाराच्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा जास्त सक्रिय असते. नंबर सतरा, असे मानले जाते की अन्न शिजवल्यानंतरनं प्रथम ते देवाला अर्पण करावे, जेणेकरून घरात अन्न आणि पैशाची कमतरता भासणार नाही. म्हणून सर्वप्रथम देवाला अन्न न खाता अर्पण करावे. म्हणजे आपण नाही का महिलांना सवय असते, अरे मीठ कमी पडलं का, तिखट जास्त झालं का, मग थोडंसं चाखून बघायचं. बिलकुलही असं करू नका. तुम्ही असं करण्याच्या अगोदर देवाला नैवेद्य दाखवा आणि नंतर तुम्ही या गोष्टी करू शकता. आणि स्वयंपाकघरात कोणतेही खरकटे भांडे, खरकटे अन्न शिल्लक राहणार नाही याची खात्री करा, ज्यामुळे देवी लक्ष्मीला त्रास होऊ शकेल आणि राग तुमच्यावर येऊ शकेल. नंबर अठरा, अन्नदान करणे खूप पवित्र मानले जाते. तुम्हाला काही पुण्य आणि आशीर्वाद यामुळे तुम्हाला मिळणार आहेत, ज्यामुळे धान्यदान करणे, अन्नदान करणे, वस्त्रदान करणे, गरजू व्यक्तींना मदत करणे यामुळे त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळू शकतो आणि यातूनही आपली प्रगती होत असते. फक्त केलेल्या दानाला बोलून दाखवू नका. नंबर एकोणीस, जर घरातील कोणतीही मशीन, उपकरणे खराब झाली असतील तर दुरुस्त करा आणि दुरुस्त होत नसतील तर फेकून द्या किंवा रद्दीमध्ये टाकून द्या. नंबर वीस, बंद पडलेल्या उपकरणांमुळे घरात नकारात्मकता वाढते, त्यामुळे मानसिकता बिघडूही शकते, आजारांचा त्रास वाढतो. घरामध्ये उत्तर आणि आग्नेय दिशेला अशी अवजड उपकरणे ठेवा, कारण असे मानले जाते की या उपायाने घरात सुख समृद्धी येते.
नंबर एकवीस, जेव्हा बँकेत पैसे जमा करण्यास आपण जात असाल तेव्हा एक सर्वात प्रभावी उपाय मी सांगणार आहे, तेव्हा सर्वात प्रभावी मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे. आता तुम्ही बँकेत पैसे जमा करण्यासाठी जात आहे, खात्यामध्ये पैसे ठेवायला जात आहे, सेविंगचे पैसे, तर काय करायचं, जाताना रस्त्यामध्ये ओठ बिलकुलही उघडायचे नाहीत. घरून निघाल्यापासून बँकेत पोहोचेपर्यंत एक मंत्र आपल्याला बोलायचं आहे, ते पण ओठ बिलकुलही हलवायचा नाही, मनातली मनात श्रीम श्रीम एवढंच आहे. श्रीम श्रीम या मंत्राचा जप करत करत आपल्याला तिथपर्यंत जायचं आहे. याने काय होणार आहे, तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये आश्चर्यकारक रूपामध्ये वृद्धी होईल आणि याने काय होईल, वारंवार धनजमा करण्याची संधी तुम्हाला येत राहील. नंबर बावीस, लाख प्रयत्न करूनही घरात पैसा थांबत नसेल तर धन धनाची देवी लक्ष्मी आणि कुबेर देवतांची मूर्ती देवघरात स्थापित करा, तसेच त्यांची नित्यपूजा करा. हा उपाय केल्याने घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. नंबर तेवीस, असं म्हटलं जातं की ज्या घरामध्ये घाण असते त्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीही राहत नाही, म्हणूनच घर नेहमी नीटनेटके आणि स्वच्छ असावे. नंबर चोवीस, देवघरामध्ये शंख ठेवा. पैशाची टंचाई असेल तर दक्षिणामुखी दक्षिणावर्ती शंख पूजागृहात ठेवा. तर हा शंख आपल्याला कुठे भेटेल, तर जे तेही पूजाचे साहित्य भेटते. आता पहा, आपण मंदिरा म्हणजे देवघरासाठी आपण जे साहित्य आणतो, प्रत्येक गावामध्ये दुकानं तर असतातच, अगरबत्ती वगैरे भेटते, त्या दुकानांमध्ये जाऊन त्यांना म्हणायचं आम्हाला दक्षिणमुखी दक्षिणावर्ती शंख हवा आहे. तसं नसेल, भेटत नसेल तर काय करा, ज्यावेळेस तुम्ही देवाच्या ठिकाणी जासाल तिथून दक्षिणावर्ती शंख घेऊन या, पण व्यवस्थित आणा. तुम्हाला जर समजत असेल तरच आणा, नाही तर यूट्यूबवरती सर्च करा दक्षिणमुखी दक्षिणावर्ती शंख कसा असतो आणि त्यानंतर नाना. माझ्या इथे पाहू शकताय तुम्ही पूजामध्ये हा माझा दक्षिणावर्ती शंख आहे. अशा प्रकारे शंख, आणि शंख केव्हाही मोकळा ठेवायचा नसतो. शंखामध्ये पाणी भरून ठेवायचं, दिवसभर ते पाणी तसंच राहून द्यायचं. दुसऱ्या दिवशी त्या शंखातलं पाणी एका वाटीमध्ये घ्यायचं, त्या शंखामध्ये दुसरं पाणी भरायचं आणि जे आपण वाटीमध्ये पेल्यामध्ये पाणी काढून घेतलेलं आहे ते पूर्ण घरामध्ये शिंपडायचं. ते पाणी चुकूनही टाकून द्यायचं नाही आपल्याला. फक्त हे पाणी शिंपडताना एका गोष्टीची दक्षता घ्यायची, ते पाणी टॉयलेट बाथरूमच्या आजूबाजूला बिलकुलही शिंपडायचं नाही. याने घरातील निगेटिव्हिटी बाहेर जाते, घरात सुख शांती समृद्धी नांदते. छोटे छोटे उपाय, छोट्या छोट्या सेवाच असतात ज्या आपल्याला आयुष्यामध्ये पुढे घेऊन जात असतात. चलात मग आजचा व्हिडिओ, आजची माहिती जर आवडली असेल, व्हिडिओला लास्टपर्यंत आलेला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओवरती लास्टपर्यंत आलेत म्हणून एक लाईक तर नक्कीच करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर मैत्रिणींना नक्की शेअर करा. ही सेवा आहे, तुम्ही जर ही सेवा शेअर केली तर त्याचे पुण्यही तुम्हाला भेटणार आहे. चला मग झालेली सेवा आपल्या स्वामींचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आणि स्वामी कृपेने तुमच्या आयुष्यात खरंच खूप सुख, शांती, समृद्धी येवो ही मी स्वामींचरणी प्रार्थना करते.